बघणार आहोत. त्या पहिले आपण छोट्या छोट्या रेड्यांचे रेट बघणार, त्यानंतर आपण मोठाल्या, त्यानंतर भाकड, या सर्व जनावरांचे आपण रेट आज बघणार आहोत. भाऊ नमस्कार, काय सांगताय जोडीचे?
नमस्कार दादा. या दोन टॉपच्या मुर्रा पारडे, यांची किंमत सत्तर हजार रुपये सांगायला, यावरात बसलो कमी जादा होईल.
सत्तर हजार ऑफर आहे का देणं आहे?
सत्तर देणे आपण कमी जास्त करून देऊ शेतकरी आले तर.
किती महिन्याचे आहे पाड्या?
या दोन दोन वर्षाच्या पारडे,
दीड दीड वर्षाचे आहे का? नाव नंबर सांगा ना.
ओमकार रमेश नवघरे. आपला कॉन्टॅक्ट नंबर चौऱ्याऐंशी अकरा एकोणनव्वद एकसष्ट.
हिचे किती भैया? वीस हजार. मित्रांनो एक अंदाजे हा. हा घ्या घ्या. काय हिची जाफरची किंमत किती आहे?
जाफरच्या सांगायला तीस हजार आहे.
तीस हजार. हे मधलीचे
हिचे पंचवीस हजार आहे.
इकडलं
सत्तावीस हजार आहे. हिचे सव्वीस हजार आहे. हिचे चोवीस हजार आहे.
सरासरी किती ना समजा?
सरासरी कमी जादा होते ना.
हो का? किती आणलेले आज?
आज पाच वगैरे आहेत.
कोणत्या जातीचे आहे?
एक मसन आहे, चार मुरा आहेत.
एक मसाना आणि चार मुरा आहे का?
हा, एक जाफर आहे.
किती किती दिवसाचे आहे तर या अंदाजे वय किती असेल?
हे साडे आठ आठ नऊ नऊ महिन्याची पिल्ल आहेत. साडे दुधाची पिल्ल आहेत.
आठ आठ नऊ नऊ महिने. वडा वडा अलीकडे वडा इकडे
वडा इकडे इकडे वडा ना. वर वर म्हणून काय कर वर.
वडा वडा बघू दे समोरून.
ओ ओ थांबा, आण आण. पहा तोंड पहा त्यांचे, जात कोत पहा वगैरे.
एक नंबरचे आहे. किती आणले ते आज?
आज पाच, आज नऊ होत्या.
कसं आहे सध्या मार्केट?
मार्केट चांगले ना.
बरं आहे.
तर
जाफर कशावर समजते आपल्याला?
हे खाली शिंग चालले म्हणून.
शिंग खाली जाते,
हा, हे मोराची जागेवर होते अशी.
मुराची जागेवर वळते का?
हा, जागेवर ओळख येत अशी इथं.
आणि ते पलीकडचे कोणते आहे त्या?
ते बी मोराचे. चार चारी एक हरियाणा चारी.
मसान कोणती म्हणले तुम्ही? मसान जातीची कोणती आहे? चारी पलीकडचे हरियाणा आहे.
हा,
ही जाफर आहे.
हे जाफर आहे.
नाव नंबर सांगा.
किरण साहेबराव शिंदे, घोडेगाव. मोबाईल नंबर सत्याहत्तर.
प्रॉपरचेच आहे.
हा, घोडेगाव. सत्याहत्तर
हम्म सांगा.
सत्याहत्तर छप्पन्न शहाण्णव नव्याण्णव चोवीस.
करम भाऊ जय श्रीराम.
जय श्रीराम भाऊ बोला.
किती आणले रे आज?
आपण आज दहा आणले तर भाऊ.
दहा आणलेले आहे का?
हा,
आपल्या जवळची जी पारडी हिची किती आहे?
हिचे सांगायला भाऊ चाळीस हजार रुपये.
चाळीस हजार. किती दिवसाची आहे?
ही तीन वर्षाची रेडी भाऊ. आता ते
हा पर चाळीस हजार द्यायला कितीला होईल?
काय म्हणले देऊ ना कमी जास्त करून, शेतकरी आल्यानंतर आपण कमी जास्त करून द्या मध्ये.
द्यायला कसे होईल? हो का? कोणते आहे अजून बाकी दुसऱ्या?
एका एक दोन तीन चार पाच सहा या अजून शिल्लक.
यांची काय?
यांचं सांगायला पस्तीसचा भाऊ.
पस्तीस.
हा, सगळ्या मुरा जातीचे आहे, हरियाणा.
कोणत्या जातीचे आहे? हरियाणा मुरा.
हा,
नाव नंबर सांगा.
काय म्हणले?
नाव आणि नंबर सांगा.
नाव करण वैरागर, नंबर शहाऐंशी झिरो पाच पंधरा एकसष्ट नव्वद.
घोडेगावचीच प्रॉपर.
घोडेगाव.
भाऊ, स्वागत आहे तुमचं एच आर देव जय श्रीराम.
नमस्कार, जय श्रीराम भाऊ.
एच आर DEVRE चॅनलवर तुमचं स्वागत आहे.
आहे नाही ना हो.
काय चालू आहे आज मार्केट?
आज मार्केट चांगलं मार्केट आहे.
बरं आहे ना?
हो.
किती आणले रे आज?
हे काही खाली याच्यात काही पाच सहा महिन्याच्या भरलेले आहे. हा, हिचे सांगायला पंच्याहत्तर हजार आहे.
हिचे काय रेट हिचे? दूध
दूध आता ती चार साडेचार महिन्याची गाभण आहे, दूध आहे तिला पाच लिटर दूध चालू आहे.
पाच लिटर दूध चालू आहे.
हा,
हे मधली
मधली साडेतीन महिन्याची गाभण आहे, त्याला दूध दोन अडीच लिटर आहे दूध होतं त्याला, पण गाडीत प्रवासामुळे आल्यामुळं दूध वाटले गेलेली.
सरासरी कितीपर्यंत कितीपासून कितीपर्यंत आहे आपल्याकडे?
सत्तर हजार साठ पासष्ट हजारापासून सत्तर पंच्याहत्तर ऐंशी हजारापर्यंत टॉप क्वालिटीची मोरा जातीची आपल्याकडे तीन महिन्यापासून तर सहा सात महिन्यापर्यंत गाभण भेटते म्हैस. हा सरासर आपण घोडेगाव, काष्टी, कोपरगाव जादा करून आपल्या गोठ्यावर माल भेटतोय.
कुठले कुठले बाजार करता तुम्ही?
गाभण म्हैस लागली तर गाभण म्हैस भेटते. दुधाची म्हैस या शेतकऱ्याला जर घ्यायची असली तर पिळून गाळून आपण घरी म्हशी देतोय.
हिचे काय आहे हिचे? आली
तिला आठ लिटर दूध आहे बरं का, पण जातीला थोडी शेंगामुळे ते झाले नाही.
हिला कुठल्या जातीची आहे?
ती मासानाच आहे, पण तिचं शिंग टोपण उडाल्यामुळं तिची किंमत आपण कमी लावलेली. सांगायलाच पासष्ट आहे, यावर बसलं अजून दोन पाच हजार कमी होते.
पन्नास एक पर्यंत म्हणजे असा अंदाज आहे.
हा, पन्नासच्या पुढे देऊ. हा, पलीकडचे जे पंच्याहत्तर हजार सांगायला किंमत.
पलीकडची जे हो का? किती दिवस गेली ती? गाभण आहे ना?
ही पाच महिन्याची गाभण आहे.
पाच महिन्याची गाभण.
हा,
ती मधली जे
हिचे सांगितले पंच्याहत्तर, तिचे सत्तर, ती हिचे पंच्याहत्तर, तिचे सत्तर आहे.
हिची
सांगायला फक्त किंमत आहे. या वरच्या टायमाला दोन पाच हजार कमी होऊन जाईल. शेतकरी जर आपल्या चॅनल मार्फत आले ना तर दोन पाच हजार रुपये कमी होतील. आपल्या गोठ्यावर राहायची सोय आहे. जर शेतकरी वर्ग आले ना लांबून, त्यांना जर खात्रीशीर म्हशी घ्यायच्या असल्या ना घोडेगावमध्ये, तर आपण त्यांना देऊ. पिळून गाळून म्हशी पण भेटतात आपल्याकडे दुधाच्या, आणि गाभण म्हशी खात्रीच्या भेटतात. गुरुवारी आपली गाडी उतरते हरियाणाहून,
दर गुरुवारी गाडी येते का?
दर गुरुवारी गाडी राहते. आणि इतर दिवशी जरी आले तरी आपल्या गोठ्यावर दहा पाच म्हशी शिल्लक असतात.
गुरु चालेल. किंमत आपले सॉरी नंबर सांगा.
नंबर माझा पंच्याण्णव सत्तावीस झिरो सहा चोवीस एकोणतीस.
नाव काय म्हटलं आपलं?
नाव आदिनाथ वैरागर, घोडेगाव.
घोडेगाव.
हा.